आम्ही काहीच नाही, आम्ही आलो तीच मोठा आहे.
हा.
आहे का नाही?
बघा दुकान सुरू केले रोहिणीनं. हा, हे वर्धेचा चहा, मुंबईचं बटर खाते सांगलीची मॅडम.
आणि हा
I R साठी घेतलेला आहे हे.
हलू वाटत नाही एकच
So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर मॉर्निंग झालं झालं आमचं काय सुरू आहे बघा इकडे चहा टोस वर.
चहा बटर.
वर वर्धेचा चहा आणि मुंबईचे बटर.
हा, हे वर्धेचा चहा, मुंबईचं बटर खाते सांगलीची मॅडम.
आणि हा खाते
बघा पूर्ण पुडा घेऊन थांबलं. पूर्ण संपवणार काय तू? हा, पूर्ण संपवणार आहे? संपवशील पण काय सांगता येत नाही.
सांगता नाही.
हे?
मुंबईचे मुंबईचे बटर आहेत म्हटलं.
मुंबई, हे मुंबई आहे,
मावशी घेऊन आली आहे ना
हा, ते मुंबई.
मुंबईचे बटर
पुण्याचे म्हणले ना?
पुण्याचे अजून काढले नाही
पुण्याचे.
पुण्याच्या रोहिणी
मुंबईचे.
अच्छा, हे मुंबईचे आहे का?
घेऊन आले, ते काढले नाहीत अजून. आधी हे संपव.
हे मुंबईचे बटर.
या.
जाऊ ना तूस.
शिवा लवकर ये, तुला कटिंगला जायचंय
हो ना.
ए
आणि मग नंतर पॅन्ट पण आणायची आहे.
आता तुम्ही बघितला, आम्ही खारी टोस्ट सगळ्या नाश्ता केला. आम्हाला सगळ्यांनाच आवडते खायला. सांगलीत पण आम्ही चहा टोस्ट असं काय ना काय खात असते आणि इकडं पण चहा चपाती वगैरे सगळं.
चहा चपाती.
सो आत्ता आम्ही सगळीकडनं आणलेलं थोडं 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 खाऊन टेस्ट बघितली आणि आत्ता आले पार्सल आपलं तिकडे येते, इथं पण आराम नाही.
इथं पण आराम नाही.
सो पार्सल आलेलं आहे. गाईज, इथं बघा दुकान सुरू केले रोहिणीनं खारी बटर टोस्टचं आहे ना आणि क्रीम रोल. सो हे कायसाठी आणले
असंच सगळ्यांना माझ्याकडनं प्रेम,
हे? आता हे कोणाकोणाला देणार आहे?
आईला, मामांना, मावशींना, तुम्हाला.
तर हे बघा रोहिणीनं पुण्यावरून आणले सगळ्यांना द्यायला. इथं जे फॅमिली मेंबर्स आहेत तिथले सगळ्यांना
आमच्या इकडं सगळ्यांनाच आवडतात पुण्याचे बटर है ना, मुंबईचा वडापाव, क्रीम रोल, सगळंच.
क्रीम रोल.
सगळंच आवडते. आणि कोण ना कोण हर गावासनं आणतात आहे ना, मुंबईसनं पुण्यासनं
हा, म्हणजे प्रत्येक गावातली स्पेशालिटी येतं
हम्म.
खारी बटर टोस्ट आहे असं
बरोबर. हा
हे काय घेऊन आला?
चेंज करून.
हा आम्ही काहीच नाही, आम्ही आलो तीच
आम्ही काहीच नाही आणलं.
हा.
हा, मोठी गोष्ट.
मोठा आहे. आहे का नाही?
नाही, आम्ही काय म्हणलं, आम्ही आणणार होतो.
आम्ही आणणार होतो पप्पा का
वर्धेत काय स्पेशालिटी?
हा, वर्धेत काय
आमच्या वर्धेमध्ये भरपूर काय आहे. वर्धा
तरी पोहा,
हा, तर्री पोहा,
तर्री पोहा, वर्धा पूर्वचे वडे,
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 समाधान हॉटेलचा
हॉटेल,
समोसा,
समोसा आलू बोंडा.
समोसा,
नॉवेल्टीचा बदाम शेक.
हा.
बदाम शेक, रंगोली आईस्क्रीम, सगळं मामाला, मामी आणि मावशी यांना सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट होणार सगळं.
आणलाय. हा, ते घेऊन येऊ. मग तिकडनं कॉफी घेऊन येऊ. बरं बरं, ठीक आहे.
आता हे एकत्रच देणार आहेस?
येस.
मग तिथं सिंगल सिंगल देणार?
विकासनं कॉफी आणली आपल्यासाठी
हो हो हो.
कोण विकास?
चिखलदऱ्यावरून. पास्टर, तू पण चल सोबत.
अच्छा,
कुठं?
कॉफी.
घरी आईच्या.
कोणाच्या? हो, अशाच अवतारात येते का
हा, चल.
नाही नाही, चेंज
मी?
अरे काय अवताराचं काय करायचं?
कर, पुणेरी जायचं तिथं.
क्रीम रोल पुण्याला मिळतात बघा, हे पुण्यातनं आणल्यात स्पेशल.
जे पुण्याचे असतील त्यांना माहिती आहे.
हे जे पुण्याचे आहेत त्यांना माहित आहे, हे सगळं पुण्यावरून आणलेलं होतं जे होतं ते.
आणि तुम्ही पण कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा की तुमच्या कुठल्या कुठल्या भागात, कुठल्या शहरात किंवा कुठल्या गावात काय काय फेमस आहे खाण्याचं किंवा अजून कुठल्या गोष्टी ते.
तर हे हे इथलं वर्धामधलं सगळ्याच ह्यांचं एक हे आहे, म्हणजे सगळे आपापल्या गावातले खारी टोस्ट बटर आणतात.
तो कशाचा केक आहे? चॉकलेट केक आहे. हा. काय ना काय घेऊन यायचं, टेस्ट पण कळते ना आपल्याला.
म्हणजेच हे तर सगळेजण खारी टोस्ट. तर आता आम्ही बसलोय जेवायला. इकडे बघा, आज जेवणामध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. तर जेवणामध्ये काय आहे शिवाज?
पापड आहे, खिचडी आहे, आचार आहे.
आचार, पापड, खिचडी, पाव.
हा, आणि द- पाव. मी आलतो शिवची कटिंग करायला, कारण की त्याची कटिंग तेवढी राहिली होती, मग तुम्हाला माहितच आहे, गेलाच नाही तो तो कारण की आमचीच कामं सुरू होती त्याला जास्त, आमचंच मार्केटमधनं फिरणं वगैरे. तो कटिंग तर झाली, आता पॅन्ट फिटिंग करायला आलो, कारण की पॅन्ट जरा थोडीशी मोठी आहे, मग लग्नामध्ये अवघड व्हायचं, त्याच्यामुळं फिटिंग करतो आणि जातो लगेच. चला,
ओपन करू.
आय आरसाठी घेतलेला आहे हे, है ना आईने. आणि आणि काय
आहे आहे.
मध्ये ऊन जास्त आहे, त्याच्यामुळे हे गमछा असं बांधायला लागते. इथं आल्यावर मला सवय लागली. आता हे बघा, सगळेजण असं निघतात गमछा वगैरे बांधून. आता मी काढलाय तुम्हाला बोलायसाठी. सो इथं फर्निचर काय फर्निचर बुक केलं ना इथं नवरीसाठी, आय आरसाठी फर्निचर बुक केले.
फर्निचर बुक केलं.
सो आता त्याचं पेमेंट करायला आलते, आम्ही सगळेजण आणतो. तो पेमेंट झाले, आता आम्ही जाणार आहे आपल्या कामासाठी.
जिथं लग्न आहे ना तिथं डायरेक्ट आणून देणार.
त्याने डायरेक्ट तिथंच आणून देणार आहेत असं म्हणले आहे ना, पार्सल तसं डायरेक्ट, म्हणजे टेन्शन नाही ना आपल्याला.
टेन्शन काहीच नाही.
चला, सो आता इथलं काम झाले, आता निघू. सो गाईस, तर दिवसभराचा ब्लॉग बघितला. आत्ता वाजल्या दीड रात्रीच्या आणि आता मी एंड करायला. इकडे बघा, अनन्या झोपा लागल्या. अरे वा, झोपा लागल्या, एवढा कंटाळा आलाय. आता हे लग्नाचा ब्लॉग म्हणजे कंटिन्यू पुढं होणार आहे, पण दुसरा उद्याचा येणार आहे. हां, परवा, हां, उद्याचा ब्लॉग लग्नाचा येणार आहे, तो कंटिन्यू बघा. हा ब्लॉग आता छोटा दिवसभराचा आम्ही आताच एंड करतो, म्हणजे तुम्हाला तो स्पेशल लग्नाचाच बघायला मिळेल. सो चला गाईस, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. लव you guys, bye. आनंदी राहा, खुश राहा, हसत राहा. हे बघा, माझ्या डोळ्यात पूर्ण झोप आल्या, तरी मी झोप मला लई झोप आल्या. Bye guys, good night. इकडे तर पेंगली पण.
Good night.